Rajiv Gandhinagar येथे राहते. चंद्रकला विश्वास सामुद्रे. मी parola erandol मतदारसंघातून बोलते. विषय आहे की आत्तापर्यंतचे जे बाप संपला म्हणजे बेटा उभा राहतो, काका संपला म्हणजे पुतण्या उभा राहतो, हे सगळं लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की भगवान दादा ते पैसे देत आहेत म्हणून लोक त्यांच्याजवळ जात आहेत. या असल्या गोष्टींच्या मागे लागू नका. जे आश्वासनं या लोकांनी दिलेले होते ते आश्वासन या लोकांकडून पूर्ण होत नाहीये. आमचे भाऊ भगवान भाऊ महाजन हे पूर्ण करतायत ते आश्वासन. हे लोकांना काय वाटतंय की हा पैसे देऊन लोकांना जवळ करतोय, पण यातला काही भाग नाही. त्याच्यातून एकच निघतं की तुमच्याकडून पूर्ण होत नाहीये हा विषय. तर आज कुणीतरी आलंय पुढे, पुढाकार घेण्यासाठी कुणीतरी आलंय पुढे, तर त्याच्यामुळे तुम्हाला असं ते आतून तुम्हाला असं फील होत आहे की भगवान दादा ते आले आणि पैशांची अपेक्षा लावले, असं नाहीच होतं. प्रत्येक गोरगरिबाची प्रत्येक नेत्यावर अपेक्षा होती, ती अपेक्षा माझ्या भावाने पूर्ण केलेली आहे. आणि राहिला बाकीचा विषय, तर शिवाजी महाराज लवकर आले होते का हो जन्माला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते का लवकर जन्माला? आलं तर सगळ्या गोष्टी आधी काय होतं, अन्याय होतो, अन्यायाला नंतरून वाचा फुटते. आज तशी वाचा फुटलेली आहे. त्या वाचेनंतर आज आपले भगवान भाऊ महाजन हे आपल्याला मतदारसंघामधून जर का हे परिचित जर का झाले तर काय होईल की एवढ्या जणांच्या अपेक्षा गरजा जे आजपर्यंत parola erandol शहरामध्ये घडलेलं नाही ते नवीन काहीतरी बदल आणणार आहेत दादांते. भगवान भाऊ महाजन यांनी बऱ्याच कामांचे आश्वासन दिले आहेत. जवळजवळ 40, 45, 50 वर्षाच्या जवळजवळ एवढ्या मोठ्या तोडला तोड द्यायला भगवान महाजन उभे आहेत. आतापर्यंत कोणी असं उभं नव्हतं, म्हणून लोक वाट पाहत होते की ही वेळ पुन्हा येईल, की कुणीतरी उशिरा येईल. म्हणतात ना की सबर का फल मीठा होता है. आजपर्यंत हे जाता लोकांपर्यंत म्हणजे आलेलं आहे. लोकांना ते अनुभवायचं आहे की आज आपण एवढ्या वर्षापासून ह्या लोकांमध्ये आहोत, आपली कुठली प्रगती नाही, एवढे शिकलेले मुलं आपले बाहेरगावी जातात कामाला. अक्षरशः म्हणजे जवळजवळ BA BCom झाले मुलं ही छोट्या मोठ्या कंपनींमध्ये जात आहेत. आपल्या इथे रोजगार नाही कुठल्या गोष्टींचे. आतापर्यंत आश्वासनं दिली गेली. आतापर्यंत जर का आपण एवढ्या लोकांना चान्स दिलेले आहेत तर आता अनुसूचित जातीचा एक माणूस जो उभा आहे, जो आपल्यासाठी लढणार आहे, त्याच्यासाठी का नाही? आता उठा, जागृत व्हा आणि संघर्ष करा, ही वेळ आलेली आहे. आसाराम महाजन अनुक्रमांक 9 या बटनावर मतदान करून प्रचंड मतांनी भगवान भाऊ यांना विजयी करा, हीच माझी नम्र विनंती.
Loknayak news.